नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्वाची नोटीस NTA कडून आलेली आहे, ते म्हणजे नीटचे ॲडमिट कार्ड. सर्व विद्यार्थी आणि पालक वाट पाहत होते की नीटचे ॲडमिट कार्ड केव्हा रिलीज होतील. आता जस्ट NTA कडून एक नोटीस आलेली आहे. 30 एप्रिल म्हणजे आजचा दिवस NTA कडून नीटचे ॲडमिट कार्ड रिलीज करण्यात आलेली आहे. त्याची एक लिंक सुद्धा देण्यात आलेली आहे. NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या लिंकला क्लिक करून आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. काही विद्यार्थ्यांना जो काल मेसेज आलेला होता की आधार वगैरे गोष्टी अपडेट करून घ्या, अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं नाहीये. सर्व आणि सर्व विद्यार्थ्यांचे, ज्या विद्यार्थ्यांनी नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म पूर्णपणे फिलअप केलेला होता, अशा सर्व विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड रिलीज करण्यात आलेले आहेत. एवढीच एक गोष्ट आहे की मी NTA ला सुद्धा कॉल केलेला होता की ज्या विद्यार्थ्याचा आधार अपडेट होत नव्हतं, काही विद्यार्थ्यांचं नोटीस आल्यानंतर झालं, काही विद्यार्थ्याचं झालं नाहीये, पण ज्या विद्यार्थ्याचं झालं नाही अशा विद्यार्थ्यांनी अजिबात घाबरून जायचं नाहीये. अशा विद्यार्थ्यांनी आपलं आधार कार्ड सोबत ठेवायचंय. आधार कार्ड सोबत अशा विद्यार्थ्यांनी आपली 10th किंवा 12th, 12वीची किंवा 10वीची मार्कशीट आपल्या सोबत घेऊन जायची आहे. कोणत्याच विद्यार्थ्याला असं होणार नाही की एक्झाम देता येणार नाही, असं एकाही विद्यार्थ्यासोबत होणार नाही. सर्व आणि सर्व विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड रिलीज झालेले आहेत. लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करण्याची एक लिंक तुम्हाला देतो, ज्यावरून तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येतील. मित्रांनो, जर ॲडमिट कार्ड रिलेटेड काही अडचणी येत असतील तर व्हायब्रंटच्या आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगरच्या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये नीटच्या एक्झामला जाताना काय सोबत घेऊन जाता येतं, ॲडमिट कार्डवरच्या महत्वाच्या इन्स्ट्रक्शन्स कशा पद्धतीने असतात, ड्रेस कोड काय असला पाहिजे, अशा सर्व गोष्टीचे उत्तरं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. असेच महत्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you so much.